हां, तर फ्लावर रेमेडी काय करते की मनाला शांत करते. ह्या फ्लावर रेमेडी चाळीस प्रकारच्या आहेत.
हां.
तर त्या काय करतात की तुमचा जो त्यांनी जे निवडलेलं आहे, म्हणजे डॉक्टर बॅच हे तिकडचे एक संत असल्यासारखे होते की त्यांनी मेडिटेशन टाईपमध्ये त्यांना त्यांनी काही अभ्यास केला आहे की मला माणसाच्या मनावरती काम करायचे, तर मला साधी सोपी अशी पद्धत शोधून काढायची की ज्याचा माणसाच्या मनावरती उपयोग होईल.
हं. हं.
मग याच्यामध्ये तशा तशा त्यांना वनस्पतीची फुलं मिळालेली आहेत. हे सगळे फुलांचे अर्क आहेत.
हां.
हे कुठले असे केमिकल किंवा म्हणजे जहाल असं नाही आहे.
साइड इफेक्ट नाही आहे समजा त्याचा. हां.
तर हे फुलं फुलं किती असतात, नाजूक असतात एकदम.
हं.
तर ही हे ज्या रेमेडीज आहेत ना, हे ॲक्च्युली हे औषध नाही आहे.
ओके.
फक्त आता ते रूढ अर्थाने बोलण्याची आपल्याला सवय झाली, नाहीतर ह्याला आपण एक उपचार पद्धती म्हणजे रेमेडी म्हणतो की ते फुलांचा अर्क आहे.
हं. हं.
तर त्या फुलाचा स्वभाव आणि त्या माणसाचा स्वभाव सारखाच असतो.